वानर रुपी हनुमंत राय घरासमोर आले तेव्हाचा हा क्षण. आम्ही विटामध्ये सांगली जिल्ह्यात बामणी या छोट्याशा गावी यात्रेसाठी गेलो होतो. तेव्हा तिथे हे हनुमंतराय दुपारी अगदी भर उन्हामध्ये घरासमोर आले. ते अगदी भुकेले दिसले. आम्ही घरातले सगळे छोटी मुलं मोठे सगळे त्यांना पाहण्यासाठी बाहेर आलो आणि घरामध्ये असलेली भाकरी त्यांना मी हाताने खाऊ घातली, पाणी दिलं प्यायला आणि हनुमंतराय असलेले हे monkey, तर यांना आम्ही बनाना, त्यांचं आवडीचं फळ, हे पण खाऊ घातलं. सुरुवातीला थोडी मला भीती वाटली, पण नंतर अगदी ती भीती गायबच झाली आणि मी खूप आनंदाने त्यांना भाकरी खाऊ घातली. ही भाकरीची चव खूप आवडली हनुमंतरायांना. मागे पास्टमध्येही आम्ही एकदा महाबळेश्वरला जाताना गाडीसमोर खूप monkey आले होते. तेव्हाही आम्ही गाडी थांबवून त्या सगळ्या मंकींना खाऊ घातले. बनाना होते तेव्हा आमच्याकडे. मुलं पण खूप खुश झाली. आणि <clears throat> या व्हिडिओमध्येही राजीव शौर्य खूप खुश झाले पाहून. अगदी पोट भरून हे वानरूपी हनुमंत राय जेवले. खूप मनाला समाधान वाटलं. पाणी अगदी एंडला पिलं, म्हणजे आपल्यासारखंच आधी आपण जसं जेवतो तसं ते त्यांनी भाकरी बनाना पोटभर खाऊन मग नंतर पाणी पिले. आणि सगळ्यांनाच भरवायचं होतं, त्यांना खाऊ घालायचं होतं. हे वानरूपी हनुमंतराय सगळ्यांकडे बघत बघत मस्त त्यांचा दुपारचा लंच एन्जॉय करत होते आमच्याबरोबर. आणि या गावात म्हणे नेहमी हे monkey येत असतात. तिथे त्या छोट्या मुलांना खरंच खूप आनंद वाटत असणार, नेहमी नेहमी पाहायला मिळत असेल. मी पाण्यासाठी खूप आग्रह करत होते आणि फायनली त्यांनी पाणी पिलं. आता चालले हनुमंतराय. आम्ही सगळ्यांनी दर्शनही घेतलं त्यांचं. आणि मी पाहत होते बघू अजून थोडं खातायत का ते, पण पुन्हाही घेतली भाकरी त्यांनी.
सोहमने पण हातात दिली भाकरी. हनुमंतरायांना मला शेक हँड पण करायचं होतं. मी एकदा म्हणाले शेक हँड करा, पण हे खाण्यामध्येच अगदी बिझी होते. अशा प्रकारे या हनुमंतरायांचं दर्शन घेतलं मी, मनाला आनंद झाला. आणि यानंतरच रामनवमी मला वाटते चार दोन दिवसांनी होती. सो रामनवमीच्या आधीच तीन चार दिवस हनुमंतरायांचं जवळून दर्शन झालं. प्रभू श्रीराम जेव्हा वनवासात होते तेव्हा त्यांना हनुमंत आणि वानर जातीतील महापुरुष सुग्रीव असे मित्र लाभले होते. त्यांनी त्यांच्या मदतीने सीतेला शोधून आणले आणि रामाच्या आणि रावणाच्या तावडीतून सोडून आणले. अशी ही महती वानररूपी हनुमंतरायांची.